उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj.
आमचे नेते आदरणीय नवीद मुश्रीफ साहेब यांना गिजवणे ग्रामस्थांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर सेनापती कारखान्याचे चेअरमन, गोकुळ दूध संघाचे चेअरमन आदरणीय नवीदभाई मुश्रीफ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज साई मूकबधीर निवासी शाळा गिजवणे येथे उपस्थित असलेले म- जिल्हा परिषद मतदारसंघातले सर्वच प्रमुख लोक, म्हणजे सगळ्या आमच्या पंधरा गावातले, म्हणजे साहेबांचा जो मतदारसंघ आहे त्या सगळ्या पंधरा गावातल्या प्रमुख लोकांचं आणि आमच्या साई मूकबधीर आमचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर सरसेनापती कारखान्याचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि प्रमुख, तुम्हा सर्वांचं साई परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
नावेद मुश्रीफ साहेबांना इंचनाळ ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, त्यांचा वाढदिवस इथं नेहमी आम्ही साजरा करत असतो. ते नवीन मुश्रीफ साहेबांचा सुद्धा वाढदिवस आम्ही इथं साजरा करत असतो.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
जसं म- नवीद मुश्रीफ साहेब गोकुळचे चेअरमन झाल्यानंतर गोकुळ काय आहे हे सर्वसामान्य माणसाला आणि जनतेला आणि दूध उत्पादकाला माहीत झालं.
नवीद साहेब मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामस्थांच्या वतीनं बेकनाचा सरपंच या नात्यानं मी त्यांना भावी आयुष्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
रोज एक एक ॲक्टिव्हिटीज लाईव्ह यायला लागल्या, रोज पेपरला बातम्या यायला लागल्या. पूर्वी मधी नवीद मुश्रीफ साहेब एन डी डी बीला जाऊन तिकडं तिक तिकडं भेट देऊन आले. त्याच्यानंतर एक अभ्यास दौरा त्यांनी केला गोव्याला. त्यांनी तिकडे गोव्यात कसं दुधाचा सेल कसा जास्त होईल, विक्री कशी जास्त होईल, अशा पद्धतीची भूमिका नवीद मुश्रीफ साहेबांनी आणि त्यांच्या सर्व संचालकांनी ते घेतलं.
मी नावेद साहेबांना शिपूर ग्रामस्थावर वतीनं, मी गावचा डेप्युटी या नात्याने मी त्यांना मनापासूनच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
शेतकऱ्यांना गडहिंग्लज, आजरा, चंदगड लोकांना त्रास होऊ नये की किंबहुना त्या म्हैसाणाला किंवा आपण हरियाणाला म्हैशी आणायला जायला जो त्रास होत होता किंवा ते ताप होत होता, सामान्य माणसाला न परवडणारं होतं, तर ते ती सुद्धा सेवा आपल्या गडहिंग्लज आणि आजरा, चंदगड किंवा राधानगरी, भुदरगड या साईडच्या लोकांना सेवा मिळावी याच्याकरता महेशराव आपल्याला त्यांनी ती सेवा उपलब्ध करून खऱ्या अर्थाने इथं दिली. लवकरात लवकर तो गोठा आपल्या गडहिंग्लज तालुक्यात चालू होतोय.
गोकुळचे चेअरमन माननीय नावीद मुश्रीफ साहेब यांना गोकुळच्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पशुखाद्याचं सुद्धा एक गोडाऊन इथं आपल्या आजरासारख्या ठिकाणी त्यांनी चालू केलं, जेणेकरून इथल्या लोकांना पशुखाद्यासाठी वाट बघायला लागू नये. इकडं मुडसंगी किंवा five star M I D C जे गोकुळचा प्रकल्प आहे आपल्या पशुखाद्याचा, तिथून यायला सुद्धा वेळ लागू नये याच्याकरता त्यांनी इथं गोडाऊन आपल्या आजरासारख्या ठिकाणी सुरू केले.
माननीय नवीद साहेब मुश्रीफ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
स्वतःचा गोठा त्यांनी निर्माण केलेला आहे. जवळजवळ चाळीस म्हशी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या गोट्यामध्ये म्हशी निर्माण केलेल्या आहेत आणि त्यातनं दूध दुधाचा व्यवसाय ते निश्चितपणे करतायत. परवा सुपरवायझर साहेब सगळ्या मला वाटतं जिल्ह्यातल्यांची मिटिंग झाली आणि त्यांना सुद्धा एक टार्गेट दिलं गेलं की बाबा म्हशी वाढवून कशा पद्धतीनं दूध आपल्याला वाढवता येईल. साधारण वीस लाख लिटर आता त्यांची वाटचाल सुरू आहे. भविष्यामध्ये पंचवीस लाख लिटर कसं म्हशीचं दूध होईल अशा पद्धतीची भूमिका आदरणीय आमचे नेते नवीद मुश्रीफ साहेब हे करतायत.
मी रमेश पाटील, व्हाईस चेअरमन, गडहिंग्लज तालुका संघ, गडहिंग्लज तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीने आदरणीय नवीद साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या मांगले साहेब चहा घ्या. आणि खरोखर आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो की कमी वयामध्ये एक गोकुळचं चेअरमन म्हणून त्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचं खऱ्या अर्थानं अनेक लोकांना काम देण्यामध्ये ते यशस्वी होत आहेत. नुसता गोकुळ हे हा नुसता एक दुधाचा ब्रँड नाही, तर त्याचे बाय प्रोडक्ट जे आहेत ते सुद्धा खूप आज अनेक राज्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. फॅट चांगला आहे आणि त्या दुधाची प्रत चांगली असल्यामुळं निश्चितपणे अनेक लोक त्या दुधाला आज मुंबईमध्ये जर बघितला किंवा पुण्यामध्ये बघितलं तर सर्वात मोठा सेल आहे आपला. म्हणजे गोकुळशिवाय लोक दूधच पित नाहीत. ते श्रेय ते संचालक म्हणून ते काम करत असतील, चेअरमन म्हणून काम करत असतील त्यांना तर निश्चित आहेच, पण त्याच्याबरोबर कर्मचारी जे आहे ते तिथले प्रामाणिक काम करतायत, रात्रंदिवस त्याच्यासाठी झटतायत. सुपरवायझर लोक प्रत्येक डेअरी डेअरीमध्ये घुसतायत, तिथं जाऊन तिची प्रत प्रत कशी चांगली वाढेल, त्याचा कसा फॅट चांगलं लागेल अशा पद्धतीची भूमिका त्यांची नेहमी सातत्यानं चालू असते.
मी करंबळी सुदेश चौगले. तर आज नवीद साहेब मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस आहे, त्यामुळे करंबळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
देशात आज अमूलचं जरी नाव असलं तरी त्याच्याबरोबर स्पर्धा आज आपली गोकुळ करायला लागलेली आहे. मला वाटतं सिद्धिविनायकला सुद्धा आपलं तूप गेलं, म्हणजे गोकुळचं तूप हे ट्रक ट्रक भरून चाललेलं आहे आता. कारण का कशामुळं की बाबा त्याचा दर्जा चांगला झालेला आहे आणि म्हणून देवस्थान समित्या मोठ्या मोठ्या जे देवस्थान आहेत, आता शिर्डी असेल, आता तिरुपती असेल किंवा आता तुमचं सिद्धिविनायक, आता सिद्धिविनायक तर आता दुसऱ्यांदा मला वाटते तिने दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा आता तिने तूप घेतलेलं आहे. म्हणजे तूप तर भरपूर क्वांटिटीमध्ये लागतंय. तर असं हे सगळं आपल्या गोकुळचं नाव मोठं करण्यामध्ये खऱ्या अर्थानं नवीद मुश्रीफ जसं चेअरमन झाले तसं नाव मोठं व्हायला लागलेलं आहे.
जिल्ह्याचे आदरणीय युवा नेते सरसेनापती कारखान्याचे चेअरमन, गोकुळ दूध संघाचे आजपर्यंत यातील सर्वात तरुण चेअरमन माननीय नवीदसाहेब मुश्रीफ यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी व राजकीय वाटचालीसाठी आमच्या गोकुळ परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आमच्या मुकबधीर मुलांची शाळा सुद्धा आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी ही जन्माला घातलेली शाळा आहे. परवानगी आणत असताना बऱ्याच कष्ट तपश्चर्या ह्याच्या मागे झालेले आहेत. ही शाळा काही सहज उभारलेली नाही अनिलराव. एकदा लायसन तर रद्द झालं, लायसन रद्द झालेलं पुन्हा जिवंत करून आणण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी सुभाषांना तिचे प्रयत्न करून पुन्हा त्याचं लायसन जिवंत करून आणलं आणि ती शाळा आज आमची जवळजवळ सत्तरभर मुलं आता आमची इथं शाळा, निवासी शाळा शिक्षण घेत आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातली ही मुलं इथं आलेली आहेत.
परिवाराकडून आणि कडगाव संघाकडून खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्याबरोबर काम करणारे सगळे आमचे राजपूत मॅडम इथल्या मुख्याध्यापक आहेत आणि तिथे सगळे शिक्षक वर्ग आणि नॉन टीचिंग जो आहे त्यांचा हातामध्ये त्यांच्या काम जे करतात, त्या मुलांना सांभाळ करतायत, त्यांना आंघोळ घालतायत, कपडे घालतायत, ही सगळी मंडळी ही चांगल्या पद्धतीनं काम करतायत. म्हणून तर ती ही शाळा दोन हजार पाच सहा मध्ये जन्माला आली. त्याच्यानंतर मुश्रीफ साहेबांचं खूप मोठं योगदान आहे की ही अशा शाळा चालवणं, अशा शाळेंना पाठबळ देणं हे खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी काम केलेलं आहे. नवीद मुश्रीफ साहेब आज किती वर्षाचे झाले हा म्हणण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांच्या हातून वर्षा वर्षाला असं चांगलं काम मोठं मोठं व्हावं, जिल्ह्यातल्या अनेक तरुण मुलांना हाताला काम मिळावं, मुश्रीफ साहेबांच्या हातून असंच भरभराट व्हावी, तो कारखाना चांगला चालावा, ते दूध संघ चांगला चालावा, अनेक गोष्टी चांगल्या व्हाव्यात याच्याकरता आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेच्या वतीनं, गोकुळच्या सर्व सुपरवायझर आणि सर्व अधिकाऱ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर सेनापतीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज आमच्या शाळेच्या वतीनं आणि साई परिवाराच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. ज्यांच्यासाठी कोण करत नाही त्यांच्यासाठी करण्याकरता आदरणीय मुश्रीफ साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पुढं आणून शक्ती देण्याचं काम खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. ही वाढदिवस त्यांना सुखसमृद्धीची, भरभराटीची, आरोग्यदायी जावो असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.